राम राम, जय खानदेश. आज मी नवीन देश फिनलँडमा आले आणि ज्या जागावर मी आता उभा आहे तर हाई फिनलँडनी राजधानी आहे आणि ह्या शहरनं नाव आहे हेलसिंकी. आणि तुमले मन मागे दिसराना अशीन पाळणा, म्हणजे आपली भाषामा पालखी, आपला पारोळाना रथ, वन, एरंडोलना उरुस आणि अमळनेरनी नदीमा भरस ती जत्रा. तर तशीच आठे पालखी आहे, पण आपला 50 रुपयामा काम होई जास, पण आठे युरोजमा पैसा लागतस, 50 मा नी होत. तर आपण आज हेलसिंकी फिरणार आहेत. हाऊ देश म्हणजे एक तलावसना देश आहे. जसा आपला गावसकडे तलाव वगैरे राहतस ना, तसा गैरा तलाव या देशमा आहेत. तर याले तलावसना देश म्हणतस. आणि थंडा जागासपैकी एक आहे. आणि सगळ्यातमा भारी गोष्ट म्हणजे 23 तास आठे दिवसच रास, रात्र गैरी कमी वस. तर आता आपण हेलसिंकी हाई जागा फिरूत आणि तुमले दावसू मी की कशी आहे हेलसिंकी. या देशमा 7 वर्षापर्यंत पोरसले शाळामा वगैरे जाऊ नाही देतस. म्हणजे आपण कसं 2-3 वर्षाना असताना नर्सरीमा टाक देतस, तसं आठे नी होत. तेसनं म्हणणं आहे की 7 वर्षापर्यंत पोरगानी काळजी फक्त तेन मायबापसनी लेवायला पाहिजे आणि बेसिक गोष्टी तेसना मायबापसनीच पोरगाले शिकाडायला पाहिजे. तर त्यानामुळे 7वा वर्षाले डायरेक्ट शाळामा ऍडमिशन होस, तेना पहिले नाही होत. आटली सगळासमा जास्त गोष्ट आवडली मला ती म्हणजे आठे प्रायव्हेट स्कूल नाही आहेत, म्हणजे खाजगी शाळा नाही आहेत. जितल्या बी शाळा आहेत तिथल्या गव्हर्नमेंट आहेत आणि आठे सगळं फ्री आहे, म्हणजे युनिफॉर्मपासून बुक, पेन सगळं काही फ्री आहे. तर खर्च 1 रुपया पण लागत नाही आहे, शिक्षण कोणतंही असो. तर तुमले दिसराना अशीन इकडे गैरा मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत आणि रोडवरच ट्रेन चालस, म्हणजे साईडले तिनावाला पट्टा आहे आणि गैरा क्राऊडना एरिया, म्हणजे गैरी गर्दीनी जागा आहे. तुमले दिसराना अशीन की इकडे फिनलँडना फ्लॅग तेसने लायले, म्हणजे फिनलँडना ध्वज आहे. आणि हे सगळं बॅकवॉटर आहे, म्हणजे समुद्रानी खाडी टाईप आपण ज्याला म्हणतोस ना, तर ती जागा आहे. जसा आपला देशमा टी लवर आहेत ना, म्हणजे चहाना प्रेमी आहेत, तसा या देशमा कॉफीना गैरा जास्त प्रेमी आहेत. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज दरवर्षाले एक माणूस 12 किलो कॉफीना पावडर पी जास, कॉफीमा टाकीसन. 12 किलो म्हणजे गैरच जास्त आहे. तेनावाला प्रमाण मी तुमले असं सांगू नाही शकत. आपण जर एक चमचा लेतस ना, तर एक चमचामा जास्तीत जास्त 15 ते 16 ग्राम कॉफी येस आणि 12 किलो कॉफी एक वर्षामा पेणं म्हणजे खरंच जोक नाही आहे. तर तुमले दिसराना अशीन की आपण इकडे मधमा झाले, हाई ओपन स्ट्रीट मार्केट येतेस ना, जे की म्हणजे या समुद्राना बाजूलेच लागेल आहे. आणि तिकडे मागे फ्लॅग वगैरे, तर आपल्या ते मागे सगळं फिरणं आहे. आणि मी मनावाला मित्रासोबत झाले, वेरणासोबत, आम्ही दोनच जण राहतस सोबत, आम्ही जॉईन करत होतो. तो दिसस तो परप्रांतीय आहे, पण तो भारतना. असं म्हणतस फिनलँड हा देश गैरा जास्त खुशाल देश आहे, म्हणजे गैरा खुश राहतस लोक आठे. तेना मागलं कारण काय आहे? आठे नो करप्शन रूल आहे, म्हणजे 0% भ्रष्टाचार. भ्रष्टाचार नावनी गोष्टच नाही आहे. म्हणजे खाणारा बी खात नाही आणि खावाडणारा बी खावाडत नाही. म्हणजे ह्या लोक गैरा जास्त खुश आहेत ना, यसले कसानी गरज आहे, म्हणजे ज्या कमावतस त्यांना या खुश लोक आहेत.
हाई सगळं मार्केट आहे इकडे लागेल, म्हणजे इकडे लोक जास्त ना त्याचा स्टॉल लावतस आणि सगळं काही विकायला काढतस. तर हाई तुमले दिसराना अशीन, बराच दूरपर्यंत या शॉप आहे तेसनावाला. आणि इकडे थोडा कॉफी शॉप वगैरे आहेत आणि जवळच या छोटा छोटा ट्रान्सपोर्ट शिप लागेल आहेत की म्हणजे एक जागावरून दुसऱ्या जागावर हेलसिंकी मा आपल्याला लई जातस. आणि तुमले पालखी दिकरा नाही का तडे ज्या ते थांबेले बाबा इकडे एक नंबर वाजी राहना, तुमले दिसराना अशीन. तुमले मना मागे पूल दिसराना अशीन आणि त्यानावर बराच कुलप लायले. तर यासनं म्हणणं असं आहे की इकडे कुलूप लावाना आणि देवकडे काहीतरी इच्छा मागानी, त्यानंतर आपण पाणीमा ती चावी फेकानी, म्हणजे आपली इच्छा देव पुरी करस. इच्छा म्हणजे काही भलत्या चांगल्या नाही राहतीस, काहीतरी प्रेमी प्रेमिकासना जी इच्छा राहतीस तेच ना, तर ते व्हस का नाही त्यांना अजून खुलासा कोणी करेल नाही आहे. तर तुमले दिसराना अशीन की हो पुरा पूल इकडून बी आणि तिकडना बाजूले बी पुरा भरी देले. तर काही काही ठिकाणी त्या बंदी कर टाकतस की लोक काय करतस, त्या इतला कुलप लाई देतस इच्छा मागाना चक्कर, तर त्या पुलले प्रॉब्लेम होई जास्त, त्यानामुळे बराच ठिकाणी बंदी आहे. पण युरोपमा बहुतेक ठिकाणी तुमले हाई कल्चर देखायला भेटीन, म्हणजे संस्कृतीच कट्टा केले. तरुण पोरा पोरीसना काम आहे, त्या मोठाला लोक कधीच करतत नाही. आणि तुमले मन मागे दिसराना अशीन पाळणा, म्हणजे आपली भाषामा पालखी, आपला पारोळाना रथ, वन एरंडोलना उरुस आणि अमळनेरनी नदीमा भरसती जत्रा, तर तशीच आठे पालखी आहे. पण आपला 50 रुपयामा काम होई जास, पण आठे युरोजमा पैसा लागतस, 50 मा नी वत. मन मागे तुमले एक बिल्डिंग दिसरानी अशीन, म्हणजे वाटला मेन स्पॉट आहे की म्हणजे बिल्डिंग देखासाठीच लोक आठे येतात, जी मी तुमले दावाला लयले. एकदम सुंदर आणि अशी टेकडीवर बनायला बिल्डिंग आहे आणि तुमले दिसराना अशीन तेनावाला एरिया. अहो सगळा मार्केटना एरिया आहे, त्यानामुळे इकडे गैरी जास्त गर्दी आहे, तुमले दिसराना अशीन. आणि इकडून सगळा लोक इरानात आणि मी तिकडूनच परत जाय राहू, तर तुमले दिसराना अशीन एकदम सुंदर अशी जागा आहे. आणि इकडे जवळच जहाज लागेल आहेत, म्हणजे पाणी पाणी इथलं इकडे की अरे प्रमाणना बाहेर, की म्हणजे अर्धा ट्रान्सपोर्ट तर इकडे जहाजवरच वस. जर तुमनी फिनलँड येवानी इच्छा अशीन आणि तुमनाकडे जर सगळा डॉक्युमेंट्स असतील तर तुमना 15 दिवसमा व्हिसा घरी जास आणि 9 ते 10 दिवस फिरासाठी तुमले 1,90,000 म्हणजे जवळपास 2 लाख पर्यंत खर्च येस 10 दिवसना. आटली करन्सी युरोज आहे, म्हणजे 1 युरोज म्हणजे आपल्याकडला 90 रुपया, तर तेना हिशोबतूनच आपले पैसा लागतस इकडे. तर येऊ शकतस तुम्ही युरोपमा येणं बाकीना देशापेक्षा सोपं आहे आणि या देश फिरासाठी बी गैरा जास्त बेस्ट आहेत. फिनलँड या देशमधलं हेलसिंकी हाई शहर आपलं पुरं फिरायला जायले. जावाना पहिले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुरा व्हिडिओ देखा. पुढला व्हिडिओमा लवकरच भेटू. जय खानदेश.